आज आपण करणार आहोत तिखट आणि आंबट अशा चवीची मेथीची भाजी. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. एक पळी तेलामध्ये मी मोहरी घातलेली आहे. लसूण आणि मिरची ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 मिरच्या मी इथे कुटलेल्या आहेत. या भाजीमध्ये मी तिखट घालणार नाही आहे. आता याच्यामध्ये मेथी मी निवडली होती, धुवून चिरून यामध्ये घातलेली आहे. 2 मोठी वाट्या मेथी मी इथे घातलेली आहे. थोडा वेळ परतून नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ही मेथी शिजवून घ्यायची आहे. पाणी घातलेलं आहे, थोडंसं शिजण्यापुरतं पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवून मी एक 3 ते 4 मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भाजी शिजली आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन घालणार आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. चांगली भाजी घोटून घ्यायची आहे, जेणेकरून गठुळ्या तयार होणार नाही. भाजी आता चांगली मिक्स झालेली आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा मीठ, बेसनामुळे भाजी आता थोडीशी घट्ट होत आहे. अर्धा चमचा साखर मी इथे घातलेली आहे आणि अर्धी वाटी दही इथे घातलेलं आहे. दही खूप आंबट नाही आहे. हेही चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी मी घातलेलं आहे. भाजी चांगली घोटायची आहे, एकदम मिक्स झाली पाहिजे. एक उकळी आणली की भाजी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे ही दही मेथी तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली मला कमेंट्समध्ये पण नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. ही भाजी शक्यतो ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर आणि गरम भाताबरोबर देखील छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.